असं जरा बसत जा की शांत. रे बाबड्या, हा वय उधळून झालं, खेळून झालं, दंगा करून झाले, मस्ती झाली आता. हा कधीतरी थोडं असं शांत बसत जा. ऐकू येत नसेल तुला आता, है ना बाबड्या? शंभो, ए शंभो, इकडे इकडे तू. ऐकू येत नसेल बाबड्या तुला आता, है ना? आहे का नाही? ब्राऊन ये का इकडं. हां, ह्यानी किती वेळ मस्ती केली आणि हां 5 वाजल्यापासून खेळतोय ना, आत्ता थोड्या वेळापूर्वी येऊन बसला इथं. शांत बसल्या जरा देवाने वाटतो ना. हां, आणि तू पण त्याच्यासोबत असती, हे पण असतोय, तुम्ही सारे ना गँगच आहे तुमची. खेळायला चालू केलं की चालूच, टाईम बघत नाही, टेबल बघत नाही, काही नाही, किती वाजलेत काय नाही. ए मोरक्या, हां जरासं शांत बसत जा, बरं वाटतंय. असं शांत असल्या जरा छान वाटतं बाबड्या, वाटतं ना? ए तुझं हळदीचं लय तुम्ही जास्त चालू केलं बरं का ब्राऊनी. पिवळी होऊन बसली, हळद लावून घेते काय डबल बाबड्याकडून? होय बाबड्या. म्हणजे करा मसाज करायची असा. बघ साऱ्यांच्या नखरेच. आळस देते. हा काय काय होय ग? ए हिरो, मोठं काम तीर मारून बसला तिथं. 2 वाजता झोपायचं, 5 वाजता उठायचं. रे काय झोप आहे का तुझी रे? हे झोप आहेत का तुमच्या? हां बाबड्या, हे झोप अशी असती काय? दुसऱ्या मांजराला 16-16 तास झोपतात मांजरं, आणि तुम्ही?
मी पण झोपतो पप्पा.
हो झोपतो ना 3 तास. खेळून झालं की 10-15 मिनिटाचा गॅप घेतात.